सईद मुल्ला साहेबांचा वयाचं 80 वर्ष पूर्ण झालेलं असून त्यांनी 81वा वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. गेले अनेक वर्ष सईदभाईंनी आपला वाढदिवस साजरा करताना समाजाची जाणीव ठेवलेली आहे. समाजातील गोरगरीब लोकांना आपल्याकडनं काय फूल ना फुलाची पाकळी खारीचा वाटा म्हणून देता येईल ते त्यांनी देण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. 5 जून त्यांचा जन्मदिवस, 5 जून हे जागतिक पर्यावरण दिवस आहे. कसा योगायोग आहे. सईद मुल्लांच्या व्यक्तिमत्वामध्ये पर्यावरण प्रेम, निसर्गप्रेम भरभरून दिसून येतं. प्रत्येक वर्षी झाडं लावणं, झाडं जगवणं, झाडं टिकवणं आणि वृक्षप्रेम करण्याकरता आपल्या मित्रांना, आपल्या स्नेहींना, आपल्या हितचिंतकांना आपल्यासोबत घेऊन येणं आणि त्यांना वृक्ष लागवडीमध्ये सामील करून घेणं आणि त्याच्यातून निसर्गप्रेम द्विगुणित करण्याचा त्यांचा मानस असतो. गेले अनेक वर्ष त्यांनी पावसाळ्या हिवाळ्यामध्ये स्टेशनवर, बस स्टॉपवर, कुठे अडीअडचणीमध्ये एखादा गरीब पांघरूणशिवाय झोपला असेल तर रात्री आपली गाडी आपल्या मित्रांसमवेत फिरून त्यांच्या अंगावर मायेचा ऊब देण्याचा अनेक वर्ष उपक्रम राबवलेला आहे. समाजाला आपण नेहमी देणं लागतो <clears throat> याची जाणीव त्यांना सदैव असते. त्याच अनुषंगाने आज सईदभाईंचा वाढदिवस आम्ही क्रिकेटचे सगळे त्यांचे मित्र, समाजसेवेमध्ये त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्र, आज त्यांनी एक आपल्या जागेमध्ये एक छोटासा बाग विकसित करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्या बागेला त्यांनी आपले वडील बंधू पैगंबरवासी युसुफ मुल्ला यांच्या नावाने आज लोकार्पण केलेलं आहे. त्यांचा दानशूरपणा हे पनवेलकरांना माहीत व्हावं. त्यांनी एकदा आदिवासी वाड्यातील मुलांना आपण आपल्या मुलांसाठी आणलेली खेळणं मुलं मोठी झाल्यावरती घरात पडू नयेत, ती खेळणी जर या मुलांना दिली तर त्यांचा आनंद आपण वाढवू शकतो, त्यांना आनंद देऊ शकतो. या संकल्पनेतून त्यांनी आपल्या सगळ्या नातेवाईकांकडून जुनी खेळणी जमा केली व टेम्पोभर ती खेळणी आदिवासी वाड्यावर जाऊन त्या मुलांना देऊन त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू निर्माण करून दिला. त्याचप्रमाणे त्यांनी आज एक नवा उपक्रम राबवला, तो म्हणजे असा की एका वाड्यावरच्या मुलांना शाळेत जायला 5 किलोमीटरची पायपीट करावी लागत होती. दोन्ही विद्यार्थी 9वीमध्ये आहेत आणि त्यांना तो प्रवासात ताण त्रास कमी होण्याकरता त्यांना सायकल दिली तर त्यांचा वेळ आणि श्रम वाचेल आणि त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल. एक बारीकसा विषय ध्यानात ठेवून त्यांनी या 2 आदिवासी मुलांसाठी सायकलीचा उपहार देऊन त्यांचं कोडकौतुक केलं आहे आणि त्यांना समाजामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढे येण्याची संधी उपलब्ध करून दिली गेलेली आहे.
ह्या कार्यक्रमाला आपण सगळे हजर राहिलात. ह्या दोघांना आपण सायकलचं वाटप केलं आहे. त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी हे सायकल फार महत्त्वाचे आहे. त्यांनी व्यवस्थित वापरले तर वर्षानुवर्षे चालतील त्या. समजलं ते काय तुमच्या नंतर छोटे बंधू असेल ते पण चालवतील. तर तुम्ही त्याचा चांगल्यात चांगला उपयोग करून घ्या. हीच आमचे प्रयत्न आहेत की शिक्षण काय म्हणतात पर्यावरण, हे सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्ही तुमचा सहभाग नेहमी असतो आणि आजही आहे.
सगळ्यांचंच आरोग्य राहण्याचं पर्यावरण सध्या मोठा कळीचा मुद्दा झालेला आहे आणि वृक्षारोपण ही सगळ्यात चांगली गोष्ट आपण ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने करतोय. हे खूप चांगलं आहे. वृक्ष वेगळे वेगळे लावणं, वृक्षारोपण करणं आणि त्याचं संवर्धन करणं ही आज काळाची गरज आहे. आज आपण म्हणतो प्लॅस्टिक आणि वृक्ष या दोन गोष्टी, म्हणजे प्लॅस्टिकचा वापर कमी आणि जास्तीत जास्त वृक्ष असणं ही आज काळाची गरज आहे. दुसरं असं की आज आपण सायकली पण दिल्यात या दृष्टीने आदिवासी मुलांना, तर त्याच्यात पण बघा की उत्सर्जन जे आहे पेट्रोलच्या पदार्थांचं ते होणार नाही आहे, व्यायाम पण होणार आहे. म्हणजे जसं हे आहे तसं प्रत्येकाने स्वतःचं व्यायाम आणि त्याच्या दृष्टीने सुद्धा सायकल ही उपयोगाची राहील. त्यांचा अभ्यास वगैरे चांगला आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं की शिक्षण आणि पर्यावरण ह्या दोन गोष्टींना महत्त्व जास्तीत जास्त आपण द्यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने लोकांना त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. आणि हा वाढदिवसाचं निमित्त साधून नेहमी तर ते करतच असतात, पण हे निमित्त साधून अजून त्यांनी त्या ह्याच्यात केलेलं आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें.